Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भामेर येथील काशीराम माळी माध्यमिक विद्यालय स्वातंत्र्य दिनाचे कार्यक्रम उत्साहात संपन्न. भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त स्वातंत्र्य दिन कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सकाळी गावातील प्रमुख चौकातून प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. घोषणांनी गाव दुमदुमून निघाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान, जय किसान, जय विज्ञान या घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्यात. देशभक्तीपर गीतं म्हटलीत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दासभाऊ कुशाल पगारे होते, तर प्रमुख पाहुणे संचालक रवींद्र सोनवणे, सरपंच मनोज सोनवणे, सचिव प्राध्यापक पंडित जाधव, संदीप निकुम, नारायण सोनवणे, गोरख सूर्यवंशी, निलेश जगताप, जितून वाघ, श्रीकृष्ण पानपाटील, धनराज अहिरराव, छोटू सोनवणे, पंडित बोडरे, संस्थेचे अध्यक्ष सुभाष सोनवणे, देविदास जगताप, चिंतामण सोनवणे, मोहन सोनवणे, गोकुळ वाघ, नवल महाजन, संतोष सोनवणे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारत माता या प्रतिमांचे पूजन व माल्यार्पण व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजास मानवंदना इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी कुमारी हर्षदा जाधव हिने दिली. स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण संस्थेचे सचिव प्राध्यापक पंडित जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. भारत मातेचा पेहराव मानसी जाधव हिने केला होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
जपूया ते अभिमानाने. माझा भारत माझा अभिमान, स्वच्छ भारत, सुंदर भारत. देशभक्ती हाच आपला धर्म. जगा आणि जगू द्या. Live and let live. आपण जगा, दुसऱ्याला जगवा. आणि या बलिदानाच्या भूमीला शतशः वंदन. बलिदानाच्या भूमीला शतशः वंदन. भारत माता की जय. आपला देश आपली जबाबदारी हीच आपली खरी ओळख. आणि म्हणून आपण म्हणतो, I am an Indian. हा, आपण जेव्हा आपला देश सोडून परदेशामध्ये
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.